पुलंचं बाबा आमटे आणि आनंदवनावर विशेष प्रेम, म्हणून वयाच्या शेवटपर्यंत पुलं तेथे जात राहिले. तेथे तयार होणारी कपडे, चपला पुलं आनंदाने घालायचे. एकदा बाबांनी त्यांना अंधांनाही गुलाबाचा स्पर्श कळावा, त्याचं सौंदर्य कळावं यासाठी बिनकाट्याच्या गुलाबाची पुलंना उपलब्ध करून देण्याची गळ घालतात. बाबांचा शब्द म्हणजे शेवटचा शब्द. पुलंनी ही अशी रोपे कलकत्त्यावरून उपलब्ध करून ती आनंदवनास पाठवून दिली. त्यांच्या या कृतीने अंधांनाही गुलाबाचा स्पर्श कळाला, अंधांनाही गुलाबाचं सौंदर्य कळालं. असं हे पुलंचं प्रत्येक क्षेत्रात काम होतं. पुलं म्हणायचे की माझं गणगोत खूप मोठं आहे, तेव्हा आता संध्या छायांना जेव्हा दाटायचे तेव्हा दाटू द्या, मी कशाला काळजी करू, कारण ऐलतीरावरच माझ्याकडे करण्यासारखं इतकं आहे का मी पैलतीराची काळजी आता कशाला करू. माझी मैफिल चालू आहे ती आणि अशीच चालू राहील. पुलंची दोन आराध्य दैवत, एक म्हणजे चार्ली चॅपलिन आणि दुसरे रवींद्रनाथ टागोर. ते म्हणत, लहान मुलं जशी वडीलधाऱ्या व्यक्तींचा हात धरून चालत तसा मी या दोघांचा हात धरून चाललो आणि माझी साहित्याची सेवा केली.